Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
मी उपोषण करता देवीदास राम कोकाटे, राहणार मोजमाबाद, तालुका पालम, जिल्हा परभणी. कार्यालय जिल्हा कार्यालयासमोर बसण्याचे कारण की जय भवानी प्राथमिक व उच्च माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा या शाळेतील भ्रष्टाचाराच्या विषयी उपोषण करतोय मी. तर ह्या शाळेमध्ये असं आहे की ही जी शाळा आहे हिचा ही गायरानात आहे पूर्णपणे. ना हिचा नमुना नंबर आठ मध्ये नाव आहे ना सात बारा मध्ये नाव आहे. छत्तीस वर्ष झाले ह्या शाळा अशीच वर्षावर चालवतात शासनाला लुटून. आणि दुसरी गोष्ट, ह्यांच्या घरातले सर्व शिक्षण शिक्षक आहेत, कर्मचारी, हेडमास्तर झाले, दोन्ही शाळेचे शिक्षक झाले, ते ह्यांच्या मनमानीनं शाळा चालवतात. अ, विद्यार्थी बोगस आहेत मध्ये. विद्यार्थ्यांना इन्स्पेक्शनच्या वेळेला आमच्या गावातल्या मुलांना नावं द्यायला लावतात त्यांची नावं. अ, जेवणामध्ये जेवण बरोबर नाही आहेत. असं हे यांचे सगळे दोन नंबरनं शाळा चालवतात हे लोक. ह्यांची मनमानी सगळे चालू आहे. आम्ही गावातले कधी गेलो बरोबर बोलणं नाही, काय विचारायला गेलं तर सांगत नाहीत. शिक्षण विभागाचं साहेब अजून कोणी आलेलं नाही. शिक्षण विभागाला कळवलंय मी, अं, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला कळवलंय, समाज कल्याणला कळवलंय. पर हे समाज कल्याणची पूर्ण मिली भगत असल्यामुळं त्यांच्या अंतर्गत शाळा चालू आहे ना ती, त्यामुळे त्यांच्या अंत स- मिली भगत असल्यामुळं हे आपल्याकडे लक्ष देईना झालेत.
तुमची मागणी अं, पूर्ण नाही झाली तर पुढचा पाऊल काय राहील?
उपोषण किती दिवस चालणार अजून आपला?
आपण उपोषण अं, जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत माझं उपोषण असं चालू राहणार. चौकशी पूर्ण झाल्याशिवाय मी असा चालूच ठेवणार माझं उपोषण. जर चौकशी मी म्हणतोय ज्या का ह्याची शाळेची नाही झाली तर मी पुढील माझा मार्ग मुंबई मंत्रालय आझाद मैदानावर उपोषणाला बसणार.
उपोषणासाठी बसले आले जिल्हाधिकारी कार्यालय समोर.
काय नाही, शाळेत जे भ्रष्टाचार आहे की नाही, शिक्षक आहे, भरती आहे, जे काय निवड प्रक्रिया आहे, शा- पोरं बोगस आहे.
बर. कुठली शाळा शाळा कुठली?
मोजमाबाद, पालम तालुक्यामध्ये.
बर.
तिथं घरातलेच माणसं आहेत संस्था चालकाच्या सर्व.
बर.
मध्ये सर्व व्यवस्थित करून द्यावं कलेक्टर साहेबांनी, अशी अपेक्षा आहे आमची.
म्हणजे पूर्ण शाळा जे शाळा आहे ते कुटुंबच चालवायले ते सगळं.
हा, कुटुंबाचे कुटुंबाचे सदस्य जास्त आहेत तिथं.
हम्म.
आणि शाळेत अं, बोगस मुलं,
पटसंख्या आहे का तिथं बरोबर?
पटसंख्या नाही बरोबर.
बर.
पटसंख्या नसताना पण चालू आहे. परत जेवायला मुलांना चांगलं नाही.
हम्म.
तर अशा भरपूर खूप अडचणी आहेत त्या शाळेमध्ये त्या.
किती दिवस झाले आपल्याला उपोषणाला?
हा दुसरा दिवस आहे आजचा.
बर, कुणी आलंय का शिक्षण विभागात?
कोण आलेलं नाही अजून, यावं अशी अपेक्षा आहे.
हम्म.
बोलभाषा चांगल्या नाही त्या लोकांच्या.
बर.
कधी शाळेत गेले तर रफ बोलतात. त्या सुविधा कुठल्याच नाही त्या शाळेमध्ये.
तर याच्या अगोदर आपण शिक्षण विभाग असो, जिल्हा परिषद असो, अं,
सव- समाज कल्याणला समाज कल्याणला खूप खूप वेळा अर्ज दिला.
कल्याणला दिलेली. बर.
त्यांचे उडवाउडीचे उत्तर मिळायला लागले सारखं.
हम्म.
इथं कलेक्टर साहेबांना दिला, अं, जिल्हा परिषदला दिला, अं, शिक्षण अधिकाऱ्याला दिला.
असं वाटतंय का आपल्याला की अं, जे समाज कल्याणचे अधिकारी आहे त्यांची मिली बघत आहे म्हणून वाटतंय का?
हा, एकशे एक टक्का मिली बघत आहे.
हम्म.
मिली बघत आहे म्हणून तर इथपर्यंत पुढं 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 ढकलत चाललेत. आपल्या शब्दाला काही मानपान देईना झाले तर त्यांचीच बाजू घ्यायले.
हम्म.
असं चालू आहे सर.